नमस्ते, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या बाबतीत आपण चर्चा करतो. आरक्षणात आरक्षण आता मिळतंय, आता झालं अशा पद्धतीच्या, म्हणजे आता निर्णायक अवस्थेत आहे, आरपारची लढाई सुरू झाली, आता हातात आपल्या आरक्षण आलं, असं होत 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 पण ते बऱ्याच वेळा ते पुढं पुढं पळतंय, असं हे काही आपल्याला घटना दिसून येतात. आणि मग हे हातात आलेलं एकदा किंवा हातात येऊ पाहणारं, मिळालंय असं वाटणारं आरक्षण हे हातातनं परत सुटून गेलेलं असतं आणि पुन्हा ते काही अंतरावर जाऊन उभं राहत असतं राहतं. ह्या सगळ्या ज्या घटना आहेत याच्या पाठीमागं कुणीतरी एक असा स्ट्रॉंग मॅन असतो की जो या आरक्षणाला ढकलत नेतो पुढं पुढं. अर्थात आरक्षणाच्या पाठीमागं, पडद्या पाठीमागं अनेक घटना असतात, अनेक घटना अशा असतात की ज्या घटना आपल्याला सम आपल्याला आरक्षण हे बरोबर सोपं जरी वाटलं तर त्याच्या पाठीमागं, पडद्या पाठीमागं घडणाऱ्या घटना अनेक असंख्य घटना असतात. आणि या घटना ज्यावेळेला तुम्हाला आणि आम्हाला समजतील त्यावेळेला डोकं भंजाळून जाईल अशी परिस्थिती असते. मी काही प्रश्न तुम्हाला सांगतो किंवा काही आपण विषय काढलेले आहेत, पडद्यापाठीमागं घडलेल्या ज्या घटना आहेत या घटनांचे काही विषय आहेत, हे विषय मी मांडणी करणार आहे आणि यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. फार महत्वाचे आहेत, शेवटपर्यंत बघा कुठले कुठले विषय आहेत. दहा टक्के आरक्षणाकडं शासन का वळलं? आपण मागितलं होतं सगळे सोयरे. दुसरा प्रश्न आहे, उधळलेल्या गुलालाचा आब राखा ही जबाबदारी आता मुख्यमंत्र्यांची आहे असं जरांगे पाटील सत्तावीस जानेवारीला का म्हणाले? सगळे सोयरेचा कायदा राजकीय श्रेयवादात अडकला का, हा एक प्रश्न आहे. भाजपच्या डीएनए मध्ये ओबीसी आहे म्हणणाऱ्या भारतीय जनता पार्टीनं सगळे सोयरे कायदा होऊ दिला नाही का, हा एक पुढचा प्रश्न आहे. सगळे सोयरे कायद्याला नामदार छगन भुजबळ साहेब कितपत जबाबदार आहेत, हा त्यानंतरचा प्रश्न आहे. सगळेजण चर्चा करणारा एक महत्वाचा प्रश्न म्हणजे दहा टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकेल का, हा त्यानंतरचा प्रश्न आहे.
ओबीसीतून आरक्षण घेणं मराठ्यांना किंवा कुणब्यांना अतिशय राजकीय फायद्याचं आहे, हे कसं, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या आंदोलनाच्या दरम्यान दहा बारा वेळा महाराष्ट्रात आले, पण त्यांनी या आंदोलनावर चकार शब्दही काढला नाही. ते काय दर्शवतात हाही प्रश्न आहे. बघा, हे आठ साधारणपणे प्रश्न आहेत. या आठ प्रश्नाला प्रत्येकी थोडा थोडा वेळ देऊन मी याचं विश्लेषण करायचा प्रयत्न करणार आहे आणि यातून हे एकूण आंदोलन कशा कसं कुठल्या कुठल्या टप्प्यावरती कशा पद्धतीनं घडत गेलं याचा आपल्याला वेध घ्यायचा आहे. पहिला प्रश्न मी हे करतो, दहा टक्के आरक्षणाकडे मुख्यमंत्री किंवा हे राज्य शासन का वळलं? बघा, सव्वीस जानेवारीला आपण मराठा आंदोलन हे मुंबईच्या वेशीवर एपीएमसी मार्केटमध्ये गेले. त्या दिवशी शासनानं सांगितलं तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या. मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं ह्या मान्य केलेल्याचा आणि सगळे सोयरे तुम्ही जे म्हणता मान्य केले म्हणता त्याचं हे घेऊन या, शासकीय निर्णय किंवा जी आर घेऊन या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब स्वतः जी आर घेऊन इथल्या एपीएमसी मार्केटमध्ये जमलेल्या लाखो कोट्यावधी मराठी बांधवा मराठा बांधवांच्या समोर स्वतः आले. त्या ठिकाणी त्यांनी भाषण केलं. भाषणामध्ये त्यांनी असं स्पष्ट सांगितलं, तुम्ही ज्या मागण्या मागितलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या मी मान्य केल्या आहेत. उलट जोपर्यंत मराठा समाजाला मी आरक्षण देत नाही तोपर्यंत ओबीसीच्या सगळे फायदे मी द्यायला तयार आहे. बघा, आणि हे झाल्यानंतर समोर बसलेला जो मराठा आंदोलक वर्ग होता तो प्रचंड मोठा खुश झाला, जल्लोष सुरू झाला, त्या ठिकाणी गुलाल उधळला गेला. मुख्यमंत्र्यांनी प्रचंड मोठं काम केलेलं होतं. अर्थात त्या ठिकाणी एक गोष्ट पाल चुकचुकली होती, ती ही की उपमुख्यमंत्री की या राज्याचे जे प्रमुख आहेत भारतीय जनता पार्टीचे, की ज्यांनी हे तीन पक्षांचं सरकार चालवलेलं आहे, ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस का आले नाहीत सभेला? हे सगळ्या आंदोलकांच्या डोक्यात चुकचुकत असलेली पाल होती किंवा एक याचा त्यांना सगळ्यांना अशी काळजी वाटत, अरे का आले नाही? आणि याच्यामध्ये हे गम्य दडलेलं आहे. मुख्यमंत्री त्यांनी सगळं सांगितलं, पण फडणवीस साहेब आले नाहीत, त्याला कारण काय?
हे कारण म्हणजेच दहा टक्के आरक्षण. कारण तोपर्यंत एकनाथ शिंदेची प्रतिमा मराठा समाजामध्ये प्रचंड मोठी झालेली होती आणि मराठा समाजासाठी काम करणारा मुख्यमंत्री म्हणून प्रत्येक आंदोलनकर्त्याच्या मनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घर केलेलं होतं. त्यांना फार मोठं मायलेज मिळालं. अर्थात असंच घडलं असेल असं नाही, पण तर्क आपण करतो संकेतानुसार. आणि याचा लाभ त्यांच्या शिवसेनेला प्रचंड मोठा होणार आणि त्या मानानं भारतीय जनता पार्टी भाजपला होणार नाही. आणि त्याच वेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्याचं श्रेय जात नव्हतं. हे सीत हा महत्वाचा भाग आहे आणि त्यामुळं असं घडलं असण्याची शक्यता आहे की इथं थोडंसं मुख्यमंत्र्यांना थांबवलं जर नाही तर भारतीय जनता पार्टीपेक्षा <clears throat> शिवसेनेला जास्त मायलेज मिळून जाईल. त्यामुळं त्यांनी असं ठरवलं की सगळे सोयरेचा कायदा जो आहे तो ताबडतोब करायचा नाही. हा राजकीय श्रेयवाद, आपला तीन नंबरचा जो प्रश्न होता त्यात की सगळे सोयरेचा कायदा राजकीय श्रेयवादात अडकला तर हो असं म्हणावं म्हणावाला वाटतं की हा राजकीय श्रेयवाद जो होता तो शिंदेच्या शिवसेनेला मिळणारं मायलेज जे होतं ते भाजपला मिळत नव्हतं, म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं केलं असावं असं एक तर्क आहे की या सगळे सोयरेचा लाभ हा भाजपला न मिळता एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला मिळतोय, म्हणून त्यांनी हे आरक्षण दहा टक्क्यावरती वेगळंच पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण निवडलं आणि तशा पद्धतीचा कायदा केला. आता दुसरा मुद्दा जो होता, उधळलेल्या गुलालाचा आब राखावा, हे तिथं एपीएमसी मार्केटमध्ये जे भाषणं झाली त्यामध्ये जे मुख्यमंत्री होते त्याच वेळेला मुख्यमंत्र्यांच्या भाषणाच्या नंतर मुख्य जरांगे पाटील यांनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये ते स्पष्टपणे म्हणाले, आधीच बघा दूरदृष्टी होती असं म्हणावं लागेल, त्याने असं सांगितलं या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी गुलाल उधळलाय, विजयाचा गुलाल उधळलाय आणि मराठ्यांना आरक्षण दिलं, सगळ्या सोयऱ्यासहित सगळ्यांना आरक्षण मिळालं, आपल्यावरच्या केसेस माघार घेतल्या, ते सोडून ते सोडून ओबीसीचे फायदे जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपल्याला मिळणार.
पण त्यांच्याही डोक्यात पाल चुकचुकत होती. हे हा जो अध्यादेश घेऊन मुख्यमंत्री आलेले होते, या आंदोलनाला सामोरे गेलेले होते, त्या तो अध्यादेश घेऊन येत असताना तिथं उपमुख्यमंत्री खरं तर यायला हवे होते, पण देवेंद्र फडणवीस साहेब आलेले नव्हते. त्यामुळं त्यांना एक भीती अशी वाटत होती, कारण या हे जे शासन आहे आत्ताचं महाराष्ट्र युतीचं शासन जे आहे, या युतीचे शासनाचे प्रमुख आहेत भारतीय जनता पार्टी आणि भाजपनं हे तिघांना एकत्रित केलंय आणि भाजपचे प्रमुख आहेत देवेंद्र फडणवीस. त्यामुळे त्यांच्यावरती सगळं अवलंबून आहे हे जरांगे पाटलांना माहिती होतं. त्यामुळे त्यांनी सांगितलं की साहेब, या उधळलेल्या गुलालाचा आब राखा. त्यानंतर चौथा प्रश्न असा आहे, ओबीसी हा भा म्हणजे ओबीसी पक्ष जो आहे, देवेंद्र फडणवीस नेहमी म्हणतात, फडणवीस साहेब, की भाजपच्या डीएनए मध्ये ओबीसी आहे आणि मराठ्यांनी म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी सगळे सोयऱ्यांचा कायदा करायला मागितला होता आणि तो पंधरा सोळा तारखेच्या दरम्यान होणार होता, अशी परिस्थिती होती. जर डीएनए मध्ये ओबीसी असेल आणि ओबी सगळ्या ओबीसी बांधवांना आणि ओबीसी नेत्यांना असं वाटत होतं, प्रामुख्यानं भुजबळ साहेबांना असं वाटत होतं की यामुळं ओबीसीचं आरक्षण कमी होणार आणि ओबीसीच्या ताटातलं हे काहीतरी काढून घेतायत, ओबीसीच्या हक्काचं सगळं जातंय, अशा पद्धतीचं अशा पद्धतीची मांडणी भुजबळ साहेब करू लागले होते. मग जर का ओबी आणि ओबीसीच्या महाराष्ट्रात बऱ्याचशा रॅलीज होत होत्या, त्याच्यामध्ये सगळीकडे रान उठवलं जात होतं आणि त्यामुळं जर असं झालं तर ओबीसी नाराज होणार आणि ओबीसी भारतीय जनता पार्टीवरती नाराज होणं हे भाजपला परवडणारं नाही. त्यामुळं हा सगळे सोयरे कायदा जर आपण केला तर याचा फायदा मराठ्यांना जरूर मिळेल, पण ओबीसी आपल्याला जो पाठिंबा देतोय आणि आपण जे म्हणतो आपल्या रक्तात ओबीसी आहे, डीएनए मध्ये ओबीसी आहे, त्याला बाकी फटका बसेल आणि ओबीसी भाजपपासून दूर जाईल. म्हणून असंही घडलं असण्याची शक्यता आहे की सगळे सोयरेचा जर कायदा केला तर ओबीसी आपल्यापासून दूर जाईल. त्याच्या पुढचा मुद्दा मी काय सांगितला बघा, छगन भुजबळ साहेबांच्या मुळे सगळे सोयरे कायदा झाला नाही का? काय परिस्थिती? बऱ्याच अंशी ही होय असं म्हणावं लागेल. ज्या वेळेला सत्तावीस जानेवारीला Mumbai A P M C market मुंबईच्या वेशी बाहेर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अधिसूचना दिली आणि त्या अधिसूचनामध्ये सगळे सोयऱ्याचा उल्लेख केला आणि त्या सर्वांना आरक्षण मिळा मिळेल अशा पद्धतीची भूमिका घेतली. त्यावेळेला भुजबळ साहेबांनी महाराष्ट्रामध्ये म्हणजे सगळ्या इलेक्ट्रॉनिक माध्यमात, प्रिंट मीडियामध्ये सगळीकडे गजब उडवून टाकला आणि सांगितलं की हे सगळं चुकीचं आहे आणि यामुळं ओबीसीच्या आरक्षणाला मार मोठ्या प्रमाणात बसणार, ओबीसी सगळा नाराज होत चाललाय. आणि त्यांनी रॅली घेतली, नगरला मोठी रॅली घेतली त्यांनी, बऱ्याच ठिकाणी त्यांनी रॅलीज घेतल्या आणि आवाज उठवायला सुरू झालं की हे जर सगळे सोयऱ्याचा कायदा जर झाला तर याच्यामुळे ओबीसी समाज अडचणीत येणार. भारतीय जनता पार्टी बिथरली, कारण त्यांचा मुख्य मतदार ते आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. हे जर असं असेल आणि जर उद्या ओबीसी सगळा आपल्यावर नाराज झाला तर आपली मतपेटीला मोठा फटका बसेल, म्हणून भारतीय जनता पार्टीनं कदाचित छगन भुजबळ साहेबांच्या मुळंच हा कायदा झाला नसावा असंही मांडण्याला बराच वाव आहे. थोडक्यात थोडक्यात मित्र होय मी मांडतोय, दहा टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकेल का, हा अत्यंत कळीचा आणि महत्वाचा मुद्दा आहे. अर्थात हे मनोज जरांगे पाटलांनी हे दहा टक्केचं आरक्षण मागितलेलं नव्हतं, हे पन्नास टक्केच्या वर जाणारं आरक्षण होतं. सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना माहित झालंय की इंदिरा सहानी खटल्यामध्ये हे आरक्षणाची मॅक्झिमम जी मर्यादा होती ती पन्नास टक्के केली होती. ह्या दहा टक्के आरक्षणामुळं ही आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्केची, म्हणजे आधी दहा टक्के दिलेलंच आहे ईडब्ल्यू एस, त्यात आणि हे दहा टक्के म्हणजे हे बहात्तर टक्केच्या पुढे जात होतं, म्हणजे ही पन्नास टक्केची मर्यादा जी इंदिरा सहानी खटल्यामध्ये घालून दिलेली होती ही ही मर्यादा ओलांडली जात होती. साहजिकच सुप्रीम कोर्टात याच्यावरती चॅलेंज होणार होतं. म्हणजे हे जे प्रकार आहे सुप्रीम कोर्टात हे आरक्षण टिकेल का? सुप्रीम कोर्टाचं माग ह्याच्या आधी दोन वेळा हे झालेलं आहे. फडणवीस साहेबांच्या वेळेला त्यांनी एकदा मुख्यमंत्री असताना जे मराठ्यांना आरक्षण दिलेलं होतं त्या आरक्षणाच्या वेळेला त्या ते आरक्षण सुप हायकोर्टानं मान्य केलं, पण सुप्रीम कोर्टात अडकलं आणि सुप्रीम कोर्टानं नकार दिला. त्यावेळेला त्यांनी सुप्रीम कोर्टानं असं सांगितलेलं होतं, काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये एखाद्या समाजावरती प्रचंड मोठा अन्याय होतोय आणि ती अपवादात्मक परिस्थिती असेल तरच ही पन्नास टक्केची मर्यादा ओलांडता येईल. आणि असं सांगितलं आणि फडणवीस साहेबांनी केलेला मराठ्यांच्या आरक्षणाचा मुद्दा आणि आरक्षणाचं जे कार्य होतं, जो कायदा होता तो रद्दबातल ठरवला. अर्थात क्युरेटिव्ह पिटिशन मान्य केली होती. पण आज सुद्धा अशीच परिस्थिती आहे. कोणती अशी अपवादात्मक परिस्थिती निर्माण झालेली आहे की ज्यामुळे हे आरोप हे द्यावं लागतं, हे सुप्रीम कोर्टाला समजावून सांगावं लागेल. मुख्य म्हणजे एक गोष्ट सांगू का, पन्नास टक्केच्या आरक्षणाची जी मर्यादा आहे ही वाढवायसाठी केवळ एकट्या राज्यानं प्रयत्न करून चालत नाही, अनेक राज्य एकत्रित आले पाहिजेत. म्हणजे केंद्रशासित प्रदेश केंद्रशासित प्रदेशासहित हे केंद्रानं याच्यात पुढाकार घ्यायला पाहिजे आणि अनेक राज्यांच्या वतीनं ही मांडणी केली पाहिजे सुप्रीम कोर्टात. म्हणजे ज्या वेळेला हे पन्नास टक्केची इंदिरा साहनी केसमध्ये ज्या वेळेला ही म्हणजे मर्यादा घालून देण्यात आली, पथदर्शी म्हणू आपण त्याला, तर ही जी मर्यादा पथदर्शी मर्यादा घालण्यात आली त्यावेळेला नऊ जजेसचं कोर्ट बसलेलं होतं, म्हणजे घटनापीठ होतं. म्हणजे आता ती मर्यादा जर ओलांडायची असेल तर कमीत कमी अकरा जजेसचे घटनापीठ निर्माण करावं लागेल आणि ते एकट्या महाराष्ट्रासाठी होईल असं म्हणणं म्हणजे फारच असंभवनीय वाटतं. त्यामुळं ही टिकेल अशा पद्धतीची भावना ही महाराष्ट्रातल्या अनेक अगदी ज्यांनी हा कायदा केले त्यांनी सोडून बाकीच्या कुणालाही वाटत नाही, ही वास्तवता आहे. सगळ्या घटना घटना तज्ज्ञांनी सांगितलंय की हे टिकणार नाही. सगळ्या जवळपास सगळे वकील असं म्हणतात की हे टिकणं अवघड आहे. सगळे राजकीय नेते जे भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे या शिंदे साहेबांच्या गटाचे असतील हे सोडून बाकीच्या सगळ्यांच्या मनामध्ये <clears throat> शंका आहे. मनसेच्या राज ठाकरेंनी सुद्धा सांगितलंय यांना अधिकारच नाही, ते अधिकार याच्या आधी दोन वेळा अशा पद्धतीनं हे आरक्षण दिलं होतं, दोन्हीही वेळेला हे फेल गेलेलं आहे. आणि ज्यांच्याकडे ताबा ज्यांना हे देण्याचा अधिकार नाही ते आरक्षण हे कसं देत आहे? म्हणजे दहा टक्केचं आरक्षण हे कोर्टात, सुप्रीम कोर्टात टिकेल असंही वाटत नाही. आता एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा, पन्नास टक्केच्या आतील आणि पन्नास टक्केच्या वरील आरक्षण. ओबीसीतून आरक्षण घेणे कुणब्यांना फायद्याचे, मराठ्यांना फायद्याचे, हा मुद्दा आपण चर्चेला घेतोय. आरक्षण पन्नास टक्केच्या आतील का आरक्षण पन्नास टक्केच्या वरील ही ज्यावेळा गोष्ट आपण चर्चेला घेतो त्यावेळेला पन्नास टक्केच्या आतील म्हणजे ओबीसी प्रवर्गातून घेतलेलं आरक्षण, कुणबी नोंदी सापडल्या आणि त्या नोंदीप्रमाणे प्रमाणपत्र घेतले आणि ओबीसीतून आरक्षण घेतलं असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे पन्नास टक्केच्या आतील. आणि हे आरक्षण घेतलं असता त्यांना राजकीय फायदे पण मिळणार आहेत. म्हणजे आता जिथं जिथं ओबीसी समाज हा खालच्या बाजूला नगरपालिका असेल, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुका लढवण्यासाठी सुद्धा त्याचा फायदा होणार आहे, हे मराठ्यांनी लक्षात घ्या. आता सगळ्यात शेवटचा मुद्दा, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या आंदोलनावरती काही चकार शब्द बोललेले नाही. दोन हजार सोळा साली प्रचंड मोठ्या म्हणजे जिल्हा पातळीवरती मेळावे निघाले, प्रचंड मोठ्या मराठ्यांच्या रॅलीज निघाल्या. त्यावेळेला सगळ्यांना असं वाटत होतं की आता हे सगळं केंद्रापर्यंत जाऊन धडकणार आणि राज्यानं केंद्राला सांगितलं की केंद्राकडून आपल्याला आरक्षण मिळू शकेल, पण ते घडलं नाही. आता सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली लाखो कोट्यावधीच्या सभा झाल्या आणि आंदोलनं झाली, मनोज जरांगे पाटलांचे उपोषणं झाली. तर या उपोषणाच्या आणि या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान जवळपास दहा बारा वेळा पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात आले. मोदी साहेबांनी या चाललेल्या मराठा आंदोलनावरती चकार शब्द काढला नाही, चुप्पी. हे काय दर्शवतं? तर त्याचा अर्थ असा आहे, ते जर मराठ्यांना आरक्षण द्यायची अशी जर त्यांची भूमिका असती किंवा त्यांना हे देता येते अशा पद्धतीनं त्यांची जर का पॉझिटिव्ह भूमिका असती तर ही त्यांनी कोणती तरी सहमती दाखवली असती, एखादा उल्लेख केला असता मराठा समाजा आरक्षणावरती कुठलं तरी एखादं पॉझिटिव्ह निगेटिव्ह एखादं स्टेटमेंट केलं असतं, पण मोदी साहेबांनी कोणतंही स्टेटमेंट केलेलं नाही. याचा अर्थ असा आहे की केंद्र या मराठा आरक्षणाला म्हणजे दूर ठेवू इच्छित आहे, त्याच्यासाठी पॉझिटिव्ह नाही आहे. ह्या सगळ्या घटना ज्या वेळेला मराठा समाजाच्या आंदोलकांच्या डोक्यात येतील त्यावेळेला त्यांना त्यांना आयला हे काय चालू आहे. एकच एक आपल्याला बाजू ज्यावेळेला माहिती असती त्यावेळेला असं वाटतं की हे मराठा आरक्षण हे इतकं सोपं आहे. मित्र ते तितकं सोपं नाही. त्याच्यामुळे अनेक गुंतागुंतीच्या प्रक्रिया आहेत, अनेकाचे हितसंबंध गुंतलेले आहेत आणि यातून हे मराठा आरक्षण काढायचं आहे, सोपी गोष्ट नाही आहे. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली चाललेले हे आंदोलन जे आहे हे जितकं सोपं वाटतं तितकं सोपं तुम्हाला नाही आहे ते. म्हणून सांगितलं की ह्या ज्या आठ घटना धरून आपण ज्यावेळेला चर्चा करू त्यावेळेला डोकं भंजाळून जाईल, डोकं माणसाला नेमकं काय चाललंय हेही समजणार नाही, अशी परिस्थिती होईल असं मला वाटतं. एकूण काय, मराठा आरक्षण ज्या गतीनं चालू आहे त्या गतीनं अर्थात मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मराठ्यांचा हा लढा आणि आंदोलनाचं हे पर्व अगदी म्हणजे इतिहासात न भूतो न भविष्यती उभारलेला आहे आणि मिळालं तर आरक्षण याच वेळा मिळेल असंही वाटतं. धन्यवाद.
मी आपल्याला विनंती करतो, माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.